आपल्या भक्तांच्या हाकेला धावणारे आणि नवसाला पावणारे श्री देव वेतोबा चरणी लीन होण्यासाठी सावंतवाडी संस्थांचे राजेसाहेब आपल्यासोबत आहेत. राजेसाहेब, आज आपल्या आवडत्या देवाला तुम्ही नतमस्तक होत आहेत. खरं तर श्री देव पाटेकरांचा आशीर्वाद तुम्हाला रोजच मिळतो, पण आज श्री देव वेतोबाच्या चरणी आशीर्वाद घ्यायला आलात, काय सांगाल?
सगळ्यांना भक्तां मंडळींना आमचा नमस्कार. वार्षिक एक जत्रा असती, सगळ्यांच्या गावात असती आणि तसंच हा हे क्षेत्रपालन वेतोबांचं क्षेत्र आहे. त्यांनी मेहनती जे क्षेत्रपाल म्हणतो आपण, ते सगळं रक्षण करतात. ह्या संस्थांचं पण आमच्या मध्ये येत होतं, पण संस्थांचं रक्षण करणारे एक असे व्यक्ती, दिवस माणूस म्हणतो आपण, जे वेतोबा म्हणतो आपण, त्यांचं आज दर्शन घ्यायला आम्ही सगळे आलेलो आहे. आणि एक गोष्ट सांगायचं की त्यांच्या आणि पाटेकरांचा आशीर्वाद या सगळ्या भक्ती मंडळींना आणि जे जत्रेला आले सेवा करायला नाहीतर दर्शन घ्यायला आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला, सगळ्यांच्यावर आशीर्वाद असून आणि सगळ्यांना त्यांचं काय प्रश्न असतील, समस्या असतील, ते सुटण्यासाठी इथं येतात आणि येतात की भक्तीमुळे येतात.
समस्या नक्कीच महिमा आहे.
भक्ती महिमा आहे. आणि त्यामुळे त्यांना पण त्यांचं दर्शन झाल्यानंतर त्यांना सुखात राहून देत असं आमच्याकडे देवाकडे आम्ही प्रार्थना करतो.
बोला डायरेक्ट.
नमस्कार. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब बाळराजे मुद्दाम मला वाटतं एक आपल्या संस्थानिक काळापासून जो हा वेतोबाचा एक संस्थान आहे आणि वेतोबाच्या ह्या संस्थान काळात राजेसाहेबांनीच हे सर्व मला वाटतं ह्या ठिकाणी वेतोबाला, वेतोबाचरणी सगळं अर्पण केलेलं आहे. आणि वेतोबांचा एक मान आहे, त्यांचा अगदी वेतोबाकडे मान आहे आणि आम्ही जाणीवपूर्वक आम्ही हक्कानं अगदी त्यांच्याकडे जातो नेहमी कुठलंही काहीतरी काम असलं तर. आणि विशेष म्हणजे ह्या जत्रोत्सव आणि वाढदिवसाचं आम्ही अगदी मानानं त्यांना जाऊन तिथं आमंत्रण देतो आणि आमचं आमंत्रणाचं अगदी त्यांनी मनोभावे आमचा स्वीकार करतात आणि आवर्जून ते या ठिकाणी उपस्थित राहतात. मी देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं आणि आमच्या सर्व आरवली ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि विशेषतः असंच याच्यानंतर मला वाटतं मागच्या खेपेला लखमराजे सुद्धा त्यांचे युवराज पण या ठिकाणी आलेले होते. आज मला वाटतं काहीतरी कामानिमित्त कदाचित नसतील ते, पण आवर्जून येतात. आणि ही जी परंपरा त्यांची पूर्वीपासून शिवराम राजे पासूनची जी आहे ती परंपरा त्यांनी आज मितीपर्यंत या ठिकाणी पूर्वजांपासून म्हणजे त्याच्याही पूर्वजांपासून जी ही जी परंपरा आहे ती त्यांनी या ठिकाणी अनेक पिढ्यापासूनची ही परंपरा आहे ही त्यांनी या ठिकाणी चालू ठेवलेली आहे.
संस्थान अनेक
धन्यवाद. मी त्यांचं पुनश्च या आमच्या वेतोबा संस्थानात त्यांचं स्वागत करतो.